नमस्कार शेतकरी बांधवांनो, जिजामाता डेअरी फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याकडे आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून शेवगाव येथील शेतकरी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममध्ये आले होते आणि त्यांनी या जिजामाता डेअरी फार्ममधून पाच वाघिणी खरेदी केल्या आहेत. यामध्ये दोन म्हशी ह्या सहा सहा महिन्याच्या गाभण आहेत आणि तीन म्हशी ह्या तुरंत ताज्या व्यायला आहेत. तर आपण त्या शेतकरी बांधवांचं नाव परिचय जाणून घेऊ आणि जिजामाता डेअरी फार्मच्या विषयी व्यवहाराविषयी जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांग.
चंद्रगुण मनोहर मानके, काकोडा, संग्रामपूर, बुलढाणा.
काकोळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. पवित्र असे आपल्या गजानन महाराजांच्या पावनभूमीतून आलेले शेतकरी आहेत आणि त्यांनी आज आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून पाच वाघिणी खरेदी केल्या आहेत. दादा, ही म्हैस जी आहे, एक नंबरची म्हैस जी आहे, ही किती रुपयाला तुम्हाला महाराष्ट्रातील शेतकरी बांधव बघतायत?
हम्म. एक लाख एकतीस हजार.
एक लाख एकतीस हजार रुपयाला ही म्हैस खरेदी केली आहे.
हा,
आणि किती लिटर दूध दिली म्हैस?
पंधरा.
पंधरा लिटर दूध. पंधरा लिटर दुधाच्या बोलीमध्ये अंगाची साडाची म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही आणि पंधरा लिटर दूध देईल अशा बोलीत ही म्हैस आपण भाऊला एक लाख एकतीस हजार रुपयाला खरेदी केली. हा जो एक लाख एकतीस हजार रुपयाचा व्यवहार झाला, हा तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तुमच्या सांगितल्याप्रमाणे झाला ना?
हम्म.
म्हणजे असं तुम्हाला विचारून झाला ना?
हो, आमच्या विश्वासात झाला.
तुमच्या विश्वासात झाला, उघडा उघडा व्यवहार झाला, तुम्हाला विचारून व्यवहार झाला.
उघडा उघडा.
तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना शकील भाईच्या व्यवहाराविषयी आणि जिजामाता डेअरी फार्मच्या व्यवहाराविषयी काय सांगताल? थोडी माहिती आणि काय सांगताल महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला?
हे हे व्यवहारात एक एक पारदर्शकता आहे शकील भाऊच्या ह्याच्यात.
जंदी गाडी में ही म्हैस पाहू शकता शेतकरी बांधवांनो, पंधरा लिटरच्या बोलीमध्ये ही म्हैस दिलेली आहे एक लाख एकतीस हजार रुपयाला आणि आता तिथं गाडीत भरायचं काम चालू आहे. आणि ही जी दुसरी म्हैस आहे बघितली ना, ही म्हैस कितीला घेतली आपण? ही पण एक लाख एकतीस हजार रुपयाला म्हैस घेतलेली पंधरा लिटरच्या बोलीमध्ये. दुसऱ्या आताची म्हैस आहे ही पण. एकदम तुमच्या सांगितल्याप्रमाणे व्यवहार झाला ना? ही जी दुसरी म्हैस आहे भाऊ, ही म्हैस सहा महिन्याची गाभण आहे.
बहात्तर.
सहा महिन्याची गाभण म्हैस आहे. बहात्तर हजार रुपयाला ही म्हैस आपण खरेदी केली. बाजार देण्या अगोदर शेतकरी बांधवाला प्रश्नचिन्ह असतात का कोणती म्हैस किती रुपयाला भेटते, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना बाजारच्या किमती त्या शेतकऱ्यापर्यंत खऱ्या खऱ्या पोहोचल्या पाहिजे, याविषयी ही तुमची माहिती चालू आहे. आणि जी दुसरी म्हैस आहे ही किती महिन्याची गाभण आहे भाऊ?
हे साडेचार महिने.
ही साडेचार महिन्याची गाभण म्हैस आहे. ही किती रुपयाला घेतली आपण?
हे त्र्याहत्तर हजार.
त्र्याहत्तर हजार रुपयाला ही घेतलेली. आणि ही जी म्हैस आहे सगळ्यात टॉप अँड म्हैस आहे. ही म्हैस किती महिन्याची गाभण आहे आणि किती रुपयाला घेतलेली?
पाच पाच महिने, पंच्याण्णव हजार.
पाच पाच महिन्याची गाभण म्हैस आहे, पंच्याण्णव हजार रुपयाला घेतलेली. तर एकंदरीत घोडेगाव बाजार विषयी आणि जिजामाता डेअरी फार्म विषयी काय महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना काय सांगता? व्यवहार आणि बाजार तुम्हाला कसा वाटला?
व्यवहार म्हणजे शकील भाऊ जे आमचं एक महिन्याच्या आधी बोलणं चालू होतं, शकील भाऊ आम्हाला इथं बोलावं, आम्ही आज आम्ही आलो आणि शकील भाऊचा व्यवहार पद्धतशीर वाटला आणि आम्ही ना व्यवहार केला त्याच्यासोबत.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपण शेतकरी बांधव कुठून जरी आला तर अशा प्रकारे म्हशी गा म्हशी गाय म्हशी खरेदी झाल्यानंतर ट्रान्सपोर्टची व्यवस्था आपल्याकडे केलेली असती. आपण मा पावती पावती वगैरे सगळं लिहून आपल्याला दिलेली असते आणि शे- महाराष्ट्रातून शेतकरी कुठून जरी आला तर त्याच्या घरापर्यंत असतो माल पोहोचतो तर पूर्ण जबाबदारी आपली असते. शेतकरी बांधवांना खास करून आपण दाखणार आहोत गाडी भरताना आपण ट्रान्सपोर्टचं गाडी कशी भरतो आणि म्हशी डिलिव्हरी कशी देतो हे आपण शेतकरी बांधवांना आज दाखवणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये.
लेऊ आगे.
खाली
हमारा बाप नहीं.
साडेतीनशे किलोमीटरचं पंधरा हजार रुपये भाडं दिलेलं आहे टेम्पोवाल्याला. घरपोच होतो पूर्ण जबाबदारी आपली आहे शेतकरी बांधवांना.
उधर तीन हजार का डीजल आना जाना लगता है हमको.
ए घे नामदेव, घेऊ भरून.
हा घोडेगावची राणी.
तिला काय बोडा काळात किराया दे रहा है तो क्या फ्री में आने का? किराया किधर देने का न बोल रहा है.
एंड. होय, शेवट.
अरे ऐक नाही, हे कोण ऐक नाही ते.
पुरे स्टॉप.
अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, अंगाच्या स्थलाच्या दोन बोली जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर जिजामाता डेअरी फार्मशी संपर्क साधा. शेतकऱ्याचं समाधान हीच आमची कमाई या तत्वावरती आपलं चालू आहे. शेतकरी टिकला तर देश टिकेल, बरोबर आहे ना? या थोडी माहिती द्या. या भेटूया पुढील अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.